वाहतूक पोलिसांकडून होणाऱ्या आर्थिक छळ थांबवा, अन्यथा पूर्व भागातील नागरिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ वाहतूक पोलिसांच्या कारवाईविरुद्ध आंदोलन छेडतील, असा इशारा राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने तहसीलदार दिनेश पारघे यांना देण्यात आली आहे. पूर्व भागात अनेक गल्लीबोळा, 70 फूट रोड, माधवनगर, आकाशवाणी रोड, गेंठ्याल चौक, विनायक नगर, माळीनगर, नवीन विडी घरकुलकडे जाताना रस्त्यास गांधीनगर रोड, अक्कलकोट रोड, बोळात कोंढानगर, जुनी विडी घरकुल, दत्तनगर, दाजीपेठ, जोडबसवाना चौक, घोंगडे वस्ती, भवानीपेठ, शेळगी रोड, पद्मानगर, व्युको प्रोसेस या भागात कामगारांचा वावर आहे. या परिसरात वाहतूक पोलीस थांबलेले असतात. त्यांनी नियमाचे भंग करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करावे, परंतु ये जा करणाऱ्या कामगारांना हटकून त्यांची अडवणूक करतात. लायसन्स असले तरीही इन्शुरन्स, PCU या कारणावरून मोठ्या प्रमाणात दंड बसवणार असे सांगून त्यांना भीती घालून त्यांच्याकडून पैसे उकळतात. हे प्रकार बंद झाले पाहिजे, अन्यथा आंदोलन छेडणार असल्याचे निवेदनात तहसीलदारांकडे देण्यात आले. निवेदन देताना राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन चुंची, बालाजी सुधारम, सतीश दासर, तिमप्पा मादगुंडी, सतीश गोरंट्याल, अंबादास देवीदास, सोमनाथ कनकी, नरसिंग संगा, दामोदर एलधी आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.